आ आया बायांनो चला की साऱ्या जणी ग, देवी लक्ष्मी माता भरले माझ्या मनी ग. देवी लक्ष्मी माता लाखात एक, सोन्याची घातले नाकात नथ, नथीला साजे मोत्याचे मणी ग. आया बायांनो चला की साऱ्या जणी ग, आया बायांनो चला की साऱ्या जणी ग. देवी लक्ष्मी माता भरले माझ्या मनी ग. देवी लक्ष्मी मातेचे गाऊ गुणगान, आई देईन सर्वांना मान. देवी लक्ष्मी मातेचे गाऊ गुणगान, देवी देईन सर्वांना मान. अभिमान हा धरू नका मनी ग. आया बायांनो चला की साऱ्या जणी ग, आया बायांनो चला की साऱ्या जणी ग. देवी लक्ष्मी माता भरले माझ्या मनी ग. लक्ष्मी मातेच्या कानात बाळी, लक्ष्मी माता बसली घटाच्या माळी. लक्ष्मी मातेच्या कानात बाळी, लक्ष्मी माता बसले घटाच्या माळी. खडीची.